मी गेली होती आज भात कापायला, पण मलाच कळत नव्हतं भात कापायला आली होती की भात लावायला. खाली बघा ना किती चिखल आहे. तर चला मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. मला तर जायचं होतं शेतात, पण हे शेत जरा जास्तच लांब होतं गावापासून आणि एवढ्या डोंगर दऱ्या आणि जंगलातून जायचं होतं. तुम्हाला तर माहीत आहे ना, सध्या महाराष्ट्रामध्ये बिबट्याची संख्या किती वाढली आहे, म्हणून या शेतामध्ये जायला पण भीती वाटत होती, पण जावं तर लागणारच ना. आणि हे शेत आमचं नदीकाठीला होतं, म्हणून दरवर्षी भात कापणीच्या वेळेला हे असंच चिखल असतं आणि चिखल असतं म्हणून भात कापायला पण लवकर उरकत नाही. आणि चिखल एवढं होतं ना की आम्हाला ते भाताचे जूट ठेवायला पण जागा नव्हती. आणि हे बगळे बघा ना, जिकडे भात कापत जायचो तिकडे मागे मागे यायचे. म्हटलं थोडीशी पोच द्या रे, उद्या व्हिडिओमध्ये दिसाल ना. आज तर आमच्या चिखलामधलं भात संपूर्ण कापून झालेलं होतं आणि मी तर गेले होते नदीला हातपाय धुवायला. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तुमच्या पण शेतात असं काहीतरी मजेशीर घडतं का? आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉग. मी गेली होती आज भात कापायला, पण मलाच कळत नव्हतं भात कापायला आली होती की भात लावायला. खाली बघा ना किती चिखल आहे. तर चला मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. मला तर जायचं होतं शेतात, पण हे शेत जरा जास्तच लांब होतं गावापासून आणि एवढ्या डोंगर दऱ्या आणि जंगलातून जायचं होतं. तुम्हाला तर माहीत आहे ना, सध्या महाराष्ट्रामध्ये बिबट्याची संख्या किती वाढली आहे, म्हणून या शेतामध्ये जायला पण भीती वाटत होती, पण जावं तर लागणारच ना. आणि हे शेत आमचं नदीकाठीला होतं, म्हणून दरवर्षी भात कापणीच्या वेळेला हे असंच चिखल असतं आणि चिखल असतं म्हणून भात कापायला पण लवकर उरकत नाही. आणि चिखल एवढं होतं ना की आम्हाला ते भाताचे जूट ठेवायला पण जागा नव्हती. आणि हे बगळे बघा ना, जिकडे भात कापत जायचो तिकडे मागे मागे यायचे. म्हटलं थोडीशी पोच द्या रे, उद्या व्हिडिओमध्ये दिसाल ना. आज तर आमच्या चिखलामधलं भात संपूर्ण कापून झालेलं होतं आणि मी तर गेले होते नदीला हातपाय धुवायला. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तुमच्या पण शेतात असं काहीतरी मजेशीर घडतं का? आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉग.